नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. दुपारचे 12:30 वाजले, तर असं छान तयार झालं आहे. तर आई पण तयार झाले. तर कुठं चाललं ते सांगते. श्रावण महिना चालू झाले ना, तर नक्की कुठं चाललं हे सुद्धा मला माहिती नाही आणि आपण गेल्यानंतरच कळेल. कारण की आम्ही बायका बायका काल अचानक असं 2-3 स्पॉट ठरलेत महादेवाचे, पण नक्की त्यातलं कुठलं स्पॉट होईल कुठलं नाही ते सांगता येत नाही. कारण की आता हिचं 12:30 वाजले, घरात आहे आम्ही, आणखीन गाडीत बसोस्तोवर निघोस्तोवर 1-1:30 वाजतील आणि चांगल्या 10-12 जणी आम्ही सगळे बायका आहे. तर आई पण येतो म्हटल्या, चला म्हटलं आईंना पण, आणि जोपर्यंत फिरायचं होते ना तोपर्यंत फिरायचं असं आमच्या आईचं म्हणणं आहे. त्यांना म्हटलं चला तर चला, आई पण तयार होऊन बसलेत कट्ट्यावरती. तर गाडी आपल्या इथंच येणार आहे, गावातल्या बायका वगैरे सगळे, तर सगळे एकत्र जाणार आहोत. तर आज खूप मजा येणार आहे, कारण की बघा जे काय आहे तर माझ्या वयाच्या कमी सगळे सासवा लोक आहेत. <laughs> तर सगळे चालू आहे दर्शनासाठी. ती एक वेगळीच मजा असते, फॅमिलीबरोबर जशी जाण्याची वेगळी मजा असते ना, तसं ग्रुपमध्ये गेल्यानंतर एक वेगळी मजा असते. आणि आज आभाळ आभाळ करते, रोज ऊन असते, आज आभाळ आभाळ करते. आणि सईपर्यंत सकाळी शाळेला गेल्या आणि गिरणी पण दळायला काढली होती, हे बघा बाजूला आहे. ज्वारीचं दळण दळलंय, फक्त त्यातलं पीठ काढून घ्यायचं आहे. कारण की जायचं म्हटलं की पटपट आवरायचं, ह्याला फोन त्याला फोन, त्यातच आमचा वेळ कसा गेला अजिबात कळलंच नाही. त्यात परीची तब्येत बिघडली, जसं की बघा तिला काल भरपूर नटली पण होती, सगळंच झालं आणि तिला उलट्या, सकाळपासून उलट्या होत होत्या, तरी पण ती गेली शाळेला, गोळी वगैरे दिली तिला खायला. तर चला सगळ्या आत्या लोक आल्यानंतर आम्ही जिथल्या महादेवाला जाऊ, म्हणजे तुमच्याशी बोलत तर सगळं होणारच आहे दर्शन, आणि तुम्हाला पण दर्शन घडवून देते आमच्या इकडच्या मंदिराकडे.
आले बाई सुनीता आत्या मान देऊन. सुनीता ताई, आमच्या शब्दाला मान देऊन आला, खूप धन्यवाद. महादेव पावतोय तुम्हाला. तर सगळे निघालोय, नुसतं घाई गोंधळ गोंधळ चालू आहे. तर निघालोय प्रवास. आता सुरुवातीला कुठल्या देवाला जातोय तिथं जाऊन बघ. बरोबर यायला ना आम्हाला 1.5 तास लागले कोळगिरीला यायला. मागच्या वेळी जेव्हा आलो होतो, सई परी मी हे आलो होतो, तरी सई मला सकाळी म्हटलीस की आई आम्हाला सोडून चाललेस. काल सुट्टी होती तर काल निघाले नाही, पण आज निघाले असं बोलली. जर शाळा सुट्टी असती तर त्यांना पण दोघींना घेतलं असतं. आणि बारीक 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 पाऊस पडा लागलाय. डोंगर भाग आहे ना, अगदी डोंगराच्या कुशीमध्ये ना कोळगिरी देवस्थान आहे. तर चला चालते त्यावेळेस थोडं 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 ना सगळं पायऱ्या वगैरे करायचं काम चालू होतं. तर बऱ्यापैकी काम झालेलं आहे. आभाळ आलंय आभाळ. चलो आई राहिल्या पाठीमागं. शारंत तुम्ही पहिल्यांदा आले ना? आलता काय? चला आलता ना? चलो एकदम मस्त आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातलं मंदिर आहे. हा, मोगलाने येऊन ना तेव्हा मंदिर उद्ध्वस्त करत होते ना, त्यावेळेस तलवार मारलेले बघा महादेवाला. बरेच लोक ना हे बघा जे दूरवरचे आले असतात ना, डबा वगैरे आणले जेवणासाठी. आणि श्रावण महिन्यातल्या तिसऱ्या सोमवारी यात्रा असते इथे. लताताई त्या झाडावरही बसून फोटो काढू. हा बसून दरवर्षी काढतोय आम्ही. मला सई परीची आठवण यायला लागली. <laughs> मग पोरं पाहिजे सोबत. हो का इथं बसून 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 सगळं मौस आले असते आले असते. आम्ही रविवारी येणारच होतो. आता म्हणलं असं पण या तसं पण यायला चला. आणि फोटो तितकं सुंदर निघतात ना इथे. वड्याचं झाड, हा एकदम मस्त, अगदी पुरातन मंदिर आहे.
एवढं मोठं झाड आहे.
हो खूप जुनं आहे हो. हा अगदी कोवळे कोवळे पारंब्या मस्त. सगळे चालले आहेत दर्शनाला. चला मी पण दर्शन घेते. तर अगदी जुनं मंदिर आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी घडीव असं पिलर्स आहेत आणि याचं नवस आहे आपलं आरसा वगैरे देतात.
दर्शन आहे. आणि हा औरंगजेबाच्या काळात, औरंगजेबाच्या काळात ना तर ही पिंड ना फोडलेली. तर मागच्या ब्लॉगमध्ये पण मी तुम्हाला सांगितलेलं. ओम नमः शिवाय. आणि इथं आपल्या नाथबाबाची आहे पालखी. चला आई, चलो जोगेश्वरी श्री दत्तात्रय. आत्या सावकाश, अगदी निसर्गरम्य वातावरण आहे. <laughs> झालं, चला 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 चला, येऊ द्या, पावसात मजा आहे. चला, पाऊस पण येतोय ना, एकदम बारीक सरी पाऊस यायला लागलाय. आणि आम्हाला पुढचं पण देव करायचंय, जसं की बघा गुड्डापूर धानामा म्हणून आहे, आम्हाला तिथं जायचंय. आ हा कोण असतो? दानशूर. हा, गरिबी असूनही जो दान करतो ना तो दानशूर असतो. आणि सगळ्या तिथं ना फोटो काढायचं म्हणते ते आई. <laughs> चला आई फोटो काढायचं बोलतात, ग्रुप फोटो. मला आवडीने दिल्या.
पोरगीने कवा खाया, आपण कवा खायचं मग?
हा मग काय, एक बिस्किट ना काकीचं पोट भरतंय. तर आम्ही चाललोय आता गुड्डापूरला. तुम्हाला पाहिजे काय यातलं? डोंगराळ भाग असल्यामुळं पाणी आहे वा. वाव, मस्त जागी. तळ आहे तळ. इकडं बी एवढा पाऊस नाही, पाऊस नाही काय, आपल्यासारखंच आहे. आपल्या तर आता रक्षाबंधन शिवाय येत नाही आता.
गवत तर कुठे येतं उघड का? पाऊसच नाही पहिला.
काहीच नाही, काहीच नाही.
पहिला पाऊस.
हा चला. तर ना जत तालुक्यातील हे कोळगिरी आणि गुड्डापूर हे दोन्ही गाव आहेत, हे मला सांगायचं अजिबात लक्षात नाही. तर चपला वगैरे सोडून गाडीतच चाललं. हे पण गाव छान आहे. आल्या आल्या पिंपळाचं झाड आणि जुन्या काळात जसं कट्टे असायचे ना बसायला, काय म्हणते चावडी चावडी, त्याप्रमाणे. आणि या भागात थोडंसं कन्नड बोललं जातंय. चला चला. तर पावसा पाण्याचा पटापटा पटापटा आमचं देव करायचं. अरे बापरे, चांगलं आहे की अहो. हा आलता का? लय जागृत आहे देव. होय, दिवसभर तीन रूप बदलते. हा खरं आहे. होय होय होय. दुकानं पावसाच्या भीतीने बंद केले वाटतं.
कुठल्या कुठं पण सगळं बंद करून ठेवलंय की. हे काय दुकान आहे ते काय काय काय. हा, दुपारची जेवणाचं ही ती परी लहानपणी लय पिडायची बाई असलं बघून. होय बाई, लपूनच घेऊन जायचं आम्ही तर. असं वाटतंय गाणगापूरला आलोय. शिखरला बघून गाणगापूरला एवढंच. गाणगापूर शिखर खूप मोठं आहे. वो वो ना ना मंदिर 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 दाग मंदिर दाग नडरी. गाणगापूरला आल्यासारखं फिलिंग येते. तर ही देवी आहे आतमध्ये. तर सगळे नारळ घेतोय. मला एकदा नाही ना, चल.
तिथं वरून गाडी.
वाव. आणि इथं बघा, ज्याचं नवसं आहे तर ते दंडवत वगैरे घेतात. बापरे, हे तर पहिल्यांदाच आले शिवपार्वती. ओम श्री गुरु कृपा जय. चला. अरे बापरे. चला हा.
ही सकाळचं रूप झालं, हे दुपारचं रूप झालं, हे संध्याकाळचं.
तीन रूप आहे ती का?
हे तिसरं रूप आहे तिचं दुपार, हा दुसरं रूप आहे हे.
सध्याचं रूप हे मधलं रूप आहे आणि शूट घेऊ देत नाहीत ना, त्यामुळं जवळचं घेता येत नाही. पण जेवढं दिसतंय तेवढं दाखवते. आलं आलं देवाच्या मनात होतं थोडस. तर असे तीन रूप आहेत देवीची. आणि खरंच अशी घटना घडलेली आहे आधी.
हा. आतमध्ये ना अजिबात शूट वगैरे घेऊ दिले नाही, त्यामुळे तिथलं काही शूट घेतलं नाही. इथलं जे मुखदर्शनाचं शूट होतं तेच दाखवलं. सेम जशी तुळजापूरच्या अंबाबाईचं सासुंगार आहे का, सेम तसंच आहे, थोडं फार वेगळं आहे. आणि मंदिर पण खूप मोठं आहे. सगळे थोडंसं बसलोय विसाव्याला, सगळे विसाव्याला बसलोय. आणि कर्नाटकातले मंदिर तसं जर बघायला गेलं तर स्वच्छतात एक नंबर. तुम्हाला इथे जर कुठं जर बघितलं, अजिबात कुठं घाण वगैरे काही दिसणार नाही, इतकं स्वच्छता आहे मंदिरामध्ये आणि छान वाटतंय. आणि आल्यानंतर इथं पाऊस पण नाही, काय नाही, अगदी निवांत असं दर्शन झाले. तर चला आता पुढचं कुठलं होतं हे का घरी जातोय हे का माहीत नाही, पण बघू जिथं जायचं असेल तर ते घेऊया आपण शूट. आहे गाय, बैल आहे, बैल छान आहे. आणि नवस नंदी आहे, नंदी. पार्वती पण मस्त आहे. हा, छान आहे, छान आहे. आता ना मंगळवेढा तालुक्यातील चिक्कलगी या गावात आलोय. चिक्कलगी. तर इथं पण मी फर्स्ट टाइम आले. तर इथं पण संत गाडगे महाराजांचं ना मंदिर आहे आणि भुयार वगैरे काय तर आहे.
इथनं बघा फक्त 4 किलोमीटर आहे.
कुठलं गाव आहे तुमचं?
धाकटं सरगर इथं खालीच आहे.
कुठलं? धाकटं सरगर?
हा, धाकटं सरगर.
अगं बाया, आमच्या सासूबाईंचं माहेर आहे इथं. मग तुम्हाला माहिती आहे मंदिर हे?
हा, माहिती आहे मला माहिती.
हा, हे गाडगे महाराजांचं, हा?
जेवायला.
परिसर बघा तुम्ही, किती सुंदर परिसर आहे, अगदी मस्त निसर्गरम्य वातावरण आहे आणि स्वयंपाक वगैरे करायची सोय आहे वाटतं इथं. मस्त आहे मंदिर. तर आज दिवस हा
चालत जात होतो आम्ही बाहेर राहत ना.
हाय ना?
होय, पण एकादशीला, 15 दिवसाच्या मोठ्या एकादशीला येतो तुम्हाला माहिती.
होय ना, मस्त आहे, अगदी गार गार. फक्त मला सई परिचय तेवढी आठवण यायला लागली.
हातपाय धुवायची सोय इथं.
होय ना?
होय.
होय. सगळ्या भाविकांना हातपाय धुण्याची वगैरे सोय आहे. आणि रांजण कचरा कोंडी अशी कोठी आहे. दत्त मंदिर. बायका आत जात नाहीत, बायका आतमध्ये दर्शनाला जात नाहीत म्हण, बाहेरून म्हणे. पहिल्याची साधं संत राहते तसं. हा. आत्या, ह्याच्याच खाली भुयारा आहे म्हण, तिकडून येतात म्हणे, बायकांना आत जायचं नाहीये. हा, हे
गाडगे महाराजांचं.
हेच का मेन आहे?
हा, हे मेन बघा.
हे खाली भुयार आहे म्हण की.
ह्याच्या खाली आतमध्ये तिथनं आत जायचं.
जाऊ देत नाहीत म्हणे.
जायचं नाही आता.
हा, नाही. चला, दत्तात्रय दिसले आपले. वाव, किती छान. विठ्ठल रुक्माई मंदिर आणि इथून भुयार आहे. तुम्हाला सोडलं होतं आतमध्ये? तर इथून जायचं आहे, पण <laughs> पण सोडत नाही ते की दत्त मंदिर, गुरुदत्त संत गाडगे महाराज यांचं मंदिर. हे बघा.
संत गाडगे बाबा. संगीता ताई.
हा, देव आहे सगळं.
होय, सगळे बाई वरती जायला येते का?
हा, चला की जाऊया.
जाऊया काय? चला, इथं आहे की जिना.
इथलं चढायचं.
हा, इथं नाही ते. होय, चला. मठासारखं आहे हो आई, सेम कैकाडी मठासारखं. हा, छान आहे, छान आहे. सेम कैकाडी मठ.
वर पण असंच आहे सगळं देव. संत मीराबाई.
कैकाडी मठासारखं. आई का आल्या नाही त्या? आई आणि सगळ्या बाई, तुम्ही दमलाय दोघं पण, बसा येतोच. इथं लाईट नाही आहे. अरे देवा, इथं लाईट पाहिजे होतं. सेम खालच्या सारखंच आहे. अरे बापरे, सगळे महादेव आहे इथं. हा, 12 ज्योतिर्लिंग.
कुठलं कुठलं देव कुठं कुठं कसे आहेत ते सगळं देव हे ते. म्हणजे कशा कशा ही कुठल्या
वेगवेगळ्या पद्धतीची पिंड आहे ती. होय होय.
पिंड आहे ते.
सगळे आकार वेगळे आहेत बघा. ह्याचा आकार वेगळा आहे.
कुठलं कुठलं त्र्यंबकेश्वरला कुठलं.
हा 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 नाव आहे ते की भीमाशंकर,
हा?
महाबळेश्वर.
भीमाशंकर पण 12 ज्योतिर्लिंगामध्येच येतं.
होय की, मस्त. बद्रीनाथ काय?
हे केदारनाथ.
केदारनाथ. असा लवकर. चला, नाथ जाऊन बसली जागा धरायला. हा, माझी जागा का? काकीची जागा घेतली तू?
काकीची जागाच घ्यायची असते.
हा?
व्हिडिओ करायचा असतोय.
म्हणून काकी जागा घेते. हा, आता आलोय बघा सिद्धनकेरी. तर संध्याकाळचे आता 5:30 वाजलेत आणि ह्या ह्या मंदिराला पण मी कधीच आले नाही, फक्त नाव ऐकले होते. तर महादेवाचं मोठं मंदिर आहे. तर हे सगळं कर्नाटकातच पडतंय. तालुका येतो मंगळवेढा, पण सगळं ना असं कन्नड कन्नड कन्नडच आहे ह्या गावाला. तर चला, तुम्हाला बाहेरून मंदिर पण दाखवते. लय टोचायला ते पायाला ना, टोचलं पाहिजे. पहिलेचे लोकांना चप्पल नव्हते म्हणून व्यवस्थित होते. आता बघा, बाहेरून मंदिर असं आहे. माचनूरच्या मंदिरासारखं बाहेरचं आहे बघा पूर्ण. वाव, मस्त आहे मंदिर. हा, बायका घेऊन या. मस्त, एकदम बेस्ट आहे मंदिर. अरे बापरे, छान आहे सिद्धनगिरीचा महादेव. वा, मस्त.
जाऊन माघार यायचं का फक्त? चला तर आता घरी जायचंय, कारण की 5:30-6 वाजले. तर सगळे निघालो. एकदम मस्त असा दिवस गेला आणि फ्रेश पण वाटलं. एकटं एकटं जायचं म्हटलं की एवढं मजा येत नाही आणि एवढ्या बायका जायचं म्हटलं की एक नंबर अशी मजा येते. आणि एकदम छान आहे असं हे ठिकाण. आणि साईडला तिकडे ना नदी आहे, पण त्या नदीत काय पाणी वगैरे काही नाही, अगदी असं मोकळं जनावर. काय नाही म्हणत बघा, आम्ही आलोय माचनूरला. संध्याकाळचे वाजले 6:30. काय बायका तिकडनं, काय बायका इकडनं आलोय. तर माझं जे माहेरचं मूळ गाव आहे माचनूरपासून राहटेवाडी फक्त 5 किलोमीटर आहे. राहटेवाडी, तामदर्डी. तर एकदम आठवण येते. तर दरवर्षी ना आई वडील माझे इथं येतच असतात आणि रंगोबा म्हणून, रंगसीत म्हणून आमच्या घरचं देव, तिथं पण येतात. आणि इथं आले की थोडंसं माहेर पण असं मला वाटतंय, जरी नाही राहिलं तरी पण छान वाटतंय. तर चला, सईपरी पण घरी आले असतील आणि माचनूर मंदिर तुम्हाला दाखवते. इथं आले की तुम्हाला एक पॉईंट सांगते. जेव्हा आमची ब्लॉगिंगची सुरुवात झाली ना, माचनूरपासूनच सईनं सुरुवात केली होती. मला हे आठवत आहे, सईने इथं चालू केली होती खेळा खेळत मजे मजे. त्यामुळे मला दाखवते तुम्हाला इथलं परिसर. होय, चला तर सिद्धेश्वर मंदिर आहे आपलं आणि खूप जुनं मंदिर आहे, चांगलं आहे आपलं. बायका पळा लागल्या. ए चला, आरती चालू आहे, आरती आरती. चला, आरती चालू आहे. फटाफट फास्ट जातोय आणि तुम्हाला सगळं दाखवते सुद्धा. चला, हा आरती चालू आहे. फास्ट चालायच्या नादात पडा विडायचं. सावकाश. चलो. बापरे, नदीला पाणी खूप आहे.
त्या शिवबाईच्या बहिणीच्या दिराने दिलाय विलास.
पाय हा नाही आणि हे ठेव, हा गुडघं बिडगं लागतं हा तेच की.
लागायचं.
हा, बसून इकडे पाय ठेवायचं.
लांब लांब देणार म्हणजे.
हा, नाही. तेव्हा त्या बसत नाही त्या.
सावकाश या.
वर थटतोय व.
वर तटतोय बघा. हळू हळू.
खाली बसा.
बसू, बसा खाली.
हा.
करावं.
आणि इकडे पण पाय ठेवायचा बा. पाय पाय खाली ठेवायचा.
केवढी चौकट ठेवली ती.
सावकाश सावकाश मावशी. हा.
आले हा, महादेव पावला.
जरा पेढा.
फिरून बघू काहीतरी आनंदी.
आणि ना आम्ही जेव्हा जेव्हा यायचो ना इथं पायरीवरती बसायचो, पण पाणी आता भरपूर आहे ना, त्यामुळं इथलं सगळं बंद केलंय. आणि मला तसंही खूप भीती वाटते पाण्याची. जटिंगलिंग मंदिर आहे इथे, तर तिथं अ का त्या तिथं ते ही दिसते का, भोवरा भोवरा दिसते का, ही ही पुढचं, हा ती जटिंगलिंग आहे. आणि या पाण्यामध्ये भोवरे खूप आहेत, तर त्यामुळे या पाण्यामध्ये पोहायचं इतकं रिस्क आहे ना, भोवरा येणं घातकच आहे का नाही आत्या? कसे भोवरे आहेत मग, भोवरे बा किती आहे ते, नुसतं भोवरा आहे ते. मंदिर तिथे आत्या, ते पुढचा खड्डा दिसतंय का, तिथं मंदिर आहे जटेश्वर मंदिर. पाणी नसताना दर्शन घेतोय आम्ही जाऊन तिथं.
कुठं आहे मंदिर ते?
ते खड्डा दिसतंय का खड्डा, हा तिकडं भोवरं बाई पाण्यात किती आहे भोवरं, भोवरं नसू नये बाबा, वरती चढायचं अवघड आहे. <laughs> चला आपल्या बायका दोघी राहिल्या मागे या. चला तर आता आम्ही थेट चाललोय घरी, दमलो आता सगळेजण. संध्याकाळचे 7 सव्वा 7 वाजले. आरती भेटली हे महत्वाचं आहे. एवढं लांब सगळे देव केले पण आरती केली. तुम्हाला सांगते आम्ही ना पंढरपूर रोडला आलोय. रिद्धी सिद्धी घरी जायचं म्हणतोय, कुठलं तर कुठलं एक देऊळ राहतंयच. तर रिद्धी सिद्धी म्हणून खूप छान मंदिर आहे, खरंच मला इथं आल्यासारखं खूप आवडलं. अगदी संगमरवरी फरशीचं ना आपलं हे मंदिर आहे, मी तुम्हाला दाखवते. तर बॅक साईड हे बघा एकदम मस्त आहे. तर पुढच्या कॅमेऱ्यानं तुम्हाला मी दाखवते. झाला आता शेवटचा पॉईंट आहे आणि घरी जायचं, कारण की इथंच वाजले 7:30, घरी जायचं आहे. सैपरी पण वाट बघतायत. हो, संगमोरे संगमोरे एकदम बेस्ट आहे. चलो तर हे बघा एकदम मस्तच आहे मंदिर. गारगोटी, वाव खूप. इथं फोटो काढूया का? चला रिद्धी सिद्धी महागणपती मंदिर मंगळवेढा. आणि हे बघा अशा पद्धतीने सगळं संगमोरे, एकदम बेस्ट. राधे आम्ही फोटो काढणार. मस्त आहे अगदी मंदिर. फोटो काढले थोडे. आई किती सुंदर घडीव काम आहे का हे, का नाही? मस्त आहे. अरे बापरे, रिद्धी सिद्धीचं मंदिर मी पहिल्यांदा बघते. हे वा, खूप छान, खूपच छान रिद्धी सिद्धी.
मध्ये गणपतीची मूर्ती आहे आणि साईडला रिद्धी सिद्धी अशा दोन मूर्ती आहेत. हे बघा. हो हो, एकदम मस्त, एकदम मस्त असं मंदिर आहे. एकदम छान. आणि सगळे गणपती आहेत साईडचे, सगळे अष्टविनायक गणपती आहेत. हे बघा, छान आहे ना वरचं? अजून अजून कुठलं आहे? आया इकडे बघ अनन्या, इकडे बघ. हे कोण आहे ग? हे कोण आहे? <laughs> कोण आहे? गणपती बाप्पाचा मित्र आहे. कुणाचा मित्र आहे? तर ज्ञानेश्वर माऊली, परत वाल्मिकी. आणि प्रत्येक छोट्या छोट्या मंदिरावरती ना असं तिकडं आहेत बघा, सगळ्या छोट्या छोट्या असे शिखर आहेत. हे एक विशेष आहे. पंचमुखी महारुती. इथं गार बरं वाटायला आलंय. तिरुपती बालाजी. आत्या, एकाच ठिकाणी आपण सगळ्या देवांचं दर्शन करूया. काय बसल्या ठिकाणी जाऊया. <laughs> लक्ष्मी नारायण, लक्ष्मी नारायण. पुढं तर विठ्ठल रखमाई येते पुढं. मोरेश्वर. चला, अष्टविनायकला चाललोय आता आम्ही. सिद्धिविनायक, <laughs> सिद्धविनायक. मस्त, एकदम छान. हा, बल्लाळेश्वर, वरद विनायक. चल बाबा. विठ्ठल रुक्माई आमच्या, सरस्वती माता. मग काय तर पाय मोकळे वाटाले जरा. शिव परिवार. डेकोरेट छान केले तो त्यांनी. हा, महालक्ष्मी, महालक्ष्मी, रेणुका माता, चिंतामणी गणपती, दत्तरूप गजानन महाराज, गौतम स्वामी. चला, आता आपला परतीचा प्रवास.